पूजा's किचन रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप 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 स्वागत आहे. तर आज मी एक नवीन रेसिपीसोबत आलेली आहे. तर आज छोलेची भाजी, छोले म्हणजे काबुली चणे जे आपण भिजवून घेतो, भिजवलेल्या काबुली चण्याची भाजी सुकी टिफिनसाठी कशी बनवायची, छोले आणि बटाटा मिक्स मस्त अशी भाजी कशी बनवायची ते मी आज तुम्हाला त्याची सविस्तर अशी रेसिपी दाखवणार आहे. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी गॅसवर मी एक कढई ठेवलेली आहे. गॅस चालू करून घेतलेला आहे. मस्त लागते ही भाजी, एकदा या पद्धतीने नक्की करून बघा. कढई आपली गरम होते. रोज रोज टिफिनला काय भाजी द्यायची याचा खूप प्रश्न पडतो. तर या पद्धतीने भाजी एकदा करून बघा, खूप छान होते. चवीलाही खूप छान होते, टेस्टी लागते, मुलांनाही आवडेल. कढई आता आपली गरम झालेली आहे. यामध्ये मी एक मोठा चमचा तेल घालून घेते. तेल आपलं चांगलं गरम झालं की यामध्ये मग आपण मोहरी घालू. तेल आता आपलं चांगलं गरम झालेलं आहे, तर एक चमचा मोहरी मी घालणार आहे. मोहरी चांगली तडतडली की एक चमचा जिरे घालू. जिरे चांगले फुललेले आहेत. कढीपत्ता घातला आहे मी. हा बारीक चिरलेला कांदा आहे, एक मोठा कांदा आहे, बारीक चिरून घ्यायचा, तोही घालते मी. कांदा आपल्याला सोनेरी होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. हलवून घेऊया मिक्स करून. कांदा आपल्याला सोनेरी होईपर्यंत भाजायचा आहे. आता कांदा आता आपला सोनेरी झालेला आहे, बघू शकता. जास्तही करपवायचा नाही आपल्याला. गॅस मोठा केला आहे मी, म्हणजे कांद्याचा कलर लवकर चेंज होईल. कांदा चांगला भाजला की दाताखाली कचकच लागत नाही, म्हणून सोनेरी होईपर्यंत चांगला भाजून घ्यायचा, म्हणजे नरम होतो, खायला पण छान लागतो. कांदा आता आपला सोनेरी झालेला आहे, बघू शकता, भाजलेला आहे चांगला आता. तर यामध्ये आपण एक बारीक चिरलेला टोमॅटो घालूया. छोलेच्या भाजीला आवर्जून टोमॅटो घाला, कारण टोमॅटोने टेस्ट खूप छान येते, स्किप करू नका. टोमॅटो चांगला नरम होईपर्यंत आपल्याला यामध्ये भाजून घ्यायचा आहे. आता टोमॅटो मऊसूत होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे आपल्याला यामध्ये. टोमॅटो हे आपला चांगला शिजलेला आहे, बघू शकता, चांगला नरम झाला आहे. एकदा हलवून घेऊया. मस्त टोमॅटो पण आपला शिजलेला आहे, यामध्ये नरम सॉफ्ट झालेला आहे तो. तर यामध्ये आता आपण पावडर मसाले ॲड करूया. टोमॅटोही चांगला शिजलेला आहे, बघू शकता.
तर यामध्ये आता आपण पावडर मसाले पण घालणार आहे. यामध्ये मी 1 चमचा बेसन घालते. कांदा साईडला करून बेसन घालून मी चांगलं भाजून घेते. बेसनाने काय होतं तर भाजीला बाइंडिंग चांगलं येतं, टेक्स्चर चांगलं येतं. कांदा एकीकडं पाणी एकीकडं असं होत नाही, दाटसर अशी भाजी होते. त्यामुळे बेसन आवर्जून घाला, म्हणजे भाजीला टेक्स्चर खूप छान येतं. बेसन मी चांगलं भाजून घेतलेलं आहे त्यामध्ये. आणखी 1 मिनिटभर परतून घेऊया हे. यामध्ये मी 1 चमचा आता धने पावडर घातलेली आहे, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा हळद. हळदीने कलर खूप छान येतो, त्यामुळे हळद आवर्जून घाला. नसेल तर नाही घातली तरीही चालेल. हा कांदा लसूण मसाला आहे, तो मी 1 चमचा घालणार आहे. तिखट आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतो आपण. आता हे चांगलं मिक्स करून घेऊया. बेसनामुळे भाजीला दाटसरपणा छान येतो. यामध्ये मी 1 चमचा लाल मिरची पावडर घालणार आहे. लाल मिरची पावडरने कलर खूप छान येतो भाजीला. 1 चमचा मीठ घालूया. मीठ आपल्या आवडीनुसार चवीनुसार कमी जास्त होऊ शकतं. इथे मी 1 चमचा मीठ घालते. चांगलं मिक्स करून घेऊया. आपले मसाले चांगले भाजले गेले पाहिजेत. मसाले भाजले का त्याचा वासही खूप छान सुटतो. भाजीला चवही खूप छान लागते. मग इथे मी अर्धा ग्लास पाणी घालणार आहे आणि मसाले एक 5 मिनटं शिजवून घेणार आहे झाकण ठेवून. मसाले 5 मिनटं चांगले शिजवून घ्यायचे, कारण काय होतं मग त्याचा मिरचटपणा राहत नाही, मस्त होते. मग मसाल्यांचा फ्लेवर चांगला उतरतो मग भाजीमध्ये, म्हणून मसाले 5 मिनटं चांगले पाणी टाकून मी शिजवून घेतलेले आहेत. बघू शकता कलर किती सुंदर आलेला आहे. मसाल्यांनी आपल्या तेलही सोडलेलं आहे. मस्त अजून 1-2 मिनटं मी हलवून घेते. किती सुंदर कलर आलेला आहे. मसाले आपले चांगले शिजलेले आहेत. आणखी 1-2 मिनटं मी फक्त शिजवून घेते हे. तर मी इथं भिजवलेले काबुली चणे घेतलेले आहेत, छोले बोलतो आपण याला. तर ते मी रात्री भिजत घातले होते आणि ते कुकरला मी 3 शिट्ट्या करून शिजवून घेतलेले आहेत चांगले नरम. तर ते यामध्ये घालूया आपण आता. हे 100 ग्रॅम आहेत आणि हे 2 बटाटे होते ते मी उकडून घेतलेले आहेत. उकडून त्याच्या बारीक अशा फोडी केलेल्या आहेत मी, तेही मिक्स करून घेऊया यामध्ये. नुसत्या छोलेची भाजी छान लागते, पण मी यामध्ये बटाटा घालणार आहे का बटाट्याने पण चव खूप छान येते भाजीला. बघू शकता कलर किती सुंदर आलेला आहे. भाजीचा थिकनेसही बघू शकता. टिफिनसाठी ही भाजी खूप छान आहे. मस्त झालेले आहे. यामध्ये थोडी मी कसुरी मेथी घालणार आहे. कसुरी मेथीने टेस्ट खूप छान लागते, त्यामुळे घाला तुम्हीही असेल तर, नसेल तर नाही घातली तरीही चालेल. कोथिंबीर बारीक चिरलेली. आणखी थोडं पाणी घालून आपण हे 5 मिनटं फक्त एक वाफ काढून घेऊया. मस्त झालेले आहे एकदम जबरदस्त अशी आपली छोले बटाटा मिक्स भाजी दिसत आहे. कलरही बघू शकता, दाटसरपणाही भाजीचा बघू शकता, जास्त पातळ नाही, जास्त घट्टही नाही. तर आणखी एक 5 मिनटं आपण वाफ काढून घेऊया. 5 मिनटं झालेले आहेत, बघू शकता किती सुंदर दिसत आहे. खूप छान झालेली आहे भाजी आपली.
कोथिंबीर घालून घेते मी. आता ही खाण्यासाठी आपली भाजी रेडी झालेली आहे. तर आता ही आपण डिशमध्ये काढून घेऊया खाण्यासाठी. गॅस बंद केला आहे मी. तर आता ही काढून घेते मी. बघू शकता किती छान झालेली आहे. चपातीसोबत खूप छान लागते ही भाजी खायला, भातासोबत पण खूप छान लागते खायला. तर एकदा नक्की करून बघा. माझ्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर पूजा's किचन रेसिपीला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चला तर मग परत एकदा भेटूया नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.